आत्या, याच्यात पैसे ठेवले होते मी.
कशाला आणला डबा देऊ?
हा पैसे ठेवले होते ना या डब्यात.
तुला दे नसन दुसरा डबा असन बघ.
नाही मला आठवतं, मी याच्यातच ठेवले होते.
अगं पण मग मी कशाला जाऊ तिथं बघाय? मी नाही पाहिलं ग बाय तुझं.
आता आपल्या दोघांशिवाय घरात कोण आहे दुसरं?
तुला लक्ष नसन बारीक चित मनाने बघ बाई डाग्यावर जुनावर.
अहो आत्या, मी याच्यातच ठेवले होते पैसे, मला आठवतं ना. घेतले काय तुम्ही?
नाही म्हण, मी कशाला जाऊ बाई गेला.
मला खरं खरं सांगा.
नाही बाई, मी नाही पैशाला कोणाच्या हात लावीत.
मग तुम्ही नाही घेतले, मी नाही घेतले, मग कोणी घेतले डब्यातून पैसे?
तुला लक्ष नसन जाग्यावर अंदाज.
मग यांनी चोरले काय?
ती मला नाही माहिती, बघून घे तुम्ही आपल्या दोघं.
आत्या तुम्हीच घेतले, द्या पैसे, मला लागतंय.
ए ही काय लाडी गुडी ताकाची करी आत्या तुम्हीच घेतल्यात बरीच आहे.
हे म्हणजे काय आता घेतले तर घेतले तुम्ही, द्या मला लागतंय पैसे द्या. आत्या मला बाहेर जायचंय.
कुणाला जाड्या म्हणा इथला जाड्या उठबस करी लय नावाल.
बरं जाऊ दे, तुम्ही नाही घेतले ना, नाही घेतले तुम्ही है ना?
हा नाही बाय, नाही बाय, मी नाही हात लावला, मी कशाला.
हा तिसरं कोणी आला असेल घ्यायला मग.
बघ बाया माझ्या अवधी ठेवून सुनांची काम.
लोकांना तर घरातले पैसे सुद्धा पुरत नाही बाई, एवढं लागत होतं मग मागून घ्यायचे माणसानी. हा एवढा चोरट्यावानी चोरावं का माणसानी बरं पैसे?
ए आला पाला गरीबाव घाला.
हा
अगं बाई, हे गं काय झालं?
घरातलं सुद्धा लोकांना पचाना.
ए तसलं घालून पाडून बोलायचं नाही अजिबात, नीट बोल.
घालून पाडून म्हणजे?
मग लोकांना पुराणा म्हणजे
हा एक एक रुपये जमा केला होता मी.
केला असेल माझ्या उपकाराला केला, काय वरायला केला? पैसे पैसे काय करते कोंबड्या खायनात, आणि तुझ्या पैशाला काय करायचे मला?
हा उपकाराला मग चोरले ना मग.
हा मला नाही गरज काय कोणाची घ्यायची आताच.
हा गरज नाही म्हणून तर चोरले, चोरट्या कुठल्या.
माझा अजून हात पाय चालल्यात तवर काय गरज नाही. मी मोंदे बघताय थकल्यावर.
पण मी काय म्हणते, तुम्हाला लागत होते मला मागायचे ना पैसे.
अगं तुला तरी काय गरज आहे मागायची, मला कुठं जायची काय करायची तुझ्या पैशात?
तुम्हाला माहिती का लोकांच्या शेतात जाऊ जाऊ मी पैसे जमा केले होते, 4 महिन्यापासून जमा करत होते मी. हा
अगं नीट विचारपूस करावा, लेकाला पूस माझ्या तो दिला असला त्याला तर मला माहिती.
ते कशाला घेतील? नाही ते कशाला घेतील?
बरं झालं हो का आला.
काय रे, काय झालं?
बघ बाबा हे नुसती तंड ती पैसे पैसेच करीत यार.
काय पैसे लागतात काय तुला?
हा
हा पैसे मी तर जमा करून ठेवले होते डब्यात पैसे,
अरे त्या डब्यातले पैसे होय.
यांनीच घेतलेत.
अगं काय तोंड सांभाळून बोल जरा.
मग आता कोण घेणार? तुम्ही नाही, मी नाही, कोण आहे दुसरं?
बघ ऐक बाबा
अगं मीच घेऊन गेलतो ते पैसे.
बघ.
काय कधी?
हा. अगं काय झालं, घरी कोण नव्हतं तुम्ही, आणि ते ट्रॅक्टरवाला आहे ना अर्जंट मागं लागला होता डिझेलला पैसे पाहिजे म्हणून, आणि माझ्याकडे पण नव्हते आणि ते बँका बंद आहेत आज, म्हणून मी त्या डब्यातले पैसे काढून दिले ते.
मग तुम्हाला सांगता नाही आलं का मला?
अगं सांगायला मला घरात तर येऊ दे ना अजून, मी दारातच उभा आहे, तुझं चालू पण झालं का?
अरे तू नव्हता तर माझा पार बुदबुदा पाडा तिने पैसे पैसे करू करू तू आता आला पार माझा परांजाच येळ. ही सोपी नाही भांडली पैशासाठी. काही नाही आपल्या बापाच्या करून आणलं होतं, इथंच होतं ना कष्टाचं.
म्हणजे तू भांडली आईसोबत पैशासाठी?
अहो मला वाटतं त्यांनी घेतले, बिनविचारता घेतले म्हणून म्हण.
अगं पैसे हरवले गेले तो भाग वेगळा, पण तू तिच्यावर चोरी चाळी घेती होय. अगं थोडंफार तुला काय वाटतंय का नाही?
आम्ही एवढ्याच एवढं झालं, कोणच्या वाळ्या पाचल्या पाय नाही दिला आणि तुझं पैशाला काय करायचं आम्हाला?
मी आल्यावर सगळं तुम्हालाच ठेवून जाणार आहे, संग नाही न्यायचं मला, आणि मी कशाला चोरण. घे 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 घे.
Ready, roll camera, action.
अगं तुला थोडंफार तरी कळलं पाहिजे, त्या आईने आम्हाला घडवलंय आणि ती काय चुकीचं शिकवण का कधी? ती चुकीची वागली असती ना तर आम्ही आज चोर दरोडेखोर झालो असतो.
अहो मला वाटतं आत्यानेच घेतले म्हणून.
पण एवढं केलंय लहानाचं मोठं, एवढं वागविलंय सांभाळलंय, कोणासाठी केलंय? तुम्हालाच आहे काय माझ्या माड्यावर यायची काय बांधून कोणासाठी करते? हा हाय नाही तू ह्यांना जाणार आहे तुम्हाला.
आत्या माझं खरंच चुकलं, तुम्हाला एवढं जीव लावलं मी,
मला किती बोलले तडा तडा माझ्या जीवाला बाल लागल्यासारखी बोलत.
खरंच चुकलं आत्या माझं, माफ करा मला.
अगं एवढं केलंय तिने आपल्यासाठी, काय स्वार्थ तरी आहे का त्या माऊलीच्या मनात? हा जाताना सगळं आपल्यालाच देऊन जाणार आहे ना ती, तिला संग न्यायचंय. अगं तिच्या मनात जर काय असतं तर तिने हे सगळं नाव करताना थोडा तरी विचार केला असता ना. हे बरं आहे म्हणजे आई बापाने आपल्यासाठी सगळं मोकळं व्हायचं आणि तुम्ही त्यांनाच टोचून बोलायचं.
नाही आत्या चुकलं माझं, तुम्ही मला एवढं मुलीसारखं जीव लावलं पण मी तुमच्यावर चोरीचा आळ घेतलं, खरंच मला माफ करा आत्या. सांगा तुम्ही,
आता हे शब्द सोडा, कैलासाला गेले हो माघारी यायचा का? तडा तडा बोललेलं जीवाला बाल लागलेला कसं घ्यायचा माघारी? हाणलेला मारते ओढ राहतो, पण हे बोललेला शब्द.
एवढ्या वेळेस माफ करा आत्या मला.
आई तुझ्या पोरीसारखी ती, जाऊ दे आता. अगं तू चूक बी अशी केली, माफी मागाय जोगी बी नाही ती.
माझ्या पोरीसारखी म्हणूनच मी इतके दिवस सांभाळलं केलं, पण त्यांनी एवढं म्हणावं का? पोरगी म्हणली असती काय माझ्या टायमातलं पैसे तोच घेतला, कोण नव्हता इथं.
लाज वाटली पाहिजे तुला. अगं माफी माफी मी तरी कुठल्या तोंडाने मागू, मला सुद्धा तोंड नाही तिला दाखवायला आता. बस तू बोलत.
आत्या चुकलं माझं, मला माफ करा, याच्यानंतर मी असं कधीच करणार नाही.
सास म्हणजे आई असती, बारीक विचार करावा लागतो. आपली तशी जगाची तुला आई आहे ना, आईला बोललीस ती कशी?
नाही
मग तसंच असत, नवऱ्याची आई नाही.
आता खरंच मी मनापासून माफी मागते तुमची, मी परत नाही वागणार अशी.
बरं झालं बाय, असं बोललं चाललं तरच बरं आहे, नाही तर काय टेकायची म्हातारी. बरं झालं, कर काम धंदा उरक मग, असं बोलू नाही बघ.
चला चहा करते मी तुम्हाला घरात, चला.
काय बाई करती, अरे देवा कच्ची.